रामकृष्ण हरी मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जे आहे ते चाबूक बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी तुम्हाला जे आहे ते काय करायचं आहे, तर व्हिडिओमध्ये तुम्ही जसं बघत आहात की सगळ्यात आधी तुम्हाला दाव्याला पीळ घालून घ्यायचं आहे आणि हे दावं जे आहे ते आपल्याला किती वाव लागणार आहे, तर सहा वाव दावं जे आहे ते आपल्याला लागणार आहे. तर हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. तर सगळ्यात आधी दावं जे आहे ते वळून घ्यायचं आहे, त्यानंतर दाव्याला चांगला पीळ द्यायचा आहे आणि त्यानंतर जे आहे ते तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. तर काय करायचे तुम्हाला जे ते दावं होतं त्याला काय करायचे तुम्हाला एका साईडनं तीन पदरी आणि एका साईडनं दोन पदरी म्हणजे असं वळून घ्यायचे आणि त्यानंतर बरोबर मधामध जे आहे ते दाव्याची विभागणी करून शेवटी बुडाला भोरगाठ देऊन या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे लाकडापाशी गाठ आहे त्याला भोरगाठ म्हणतात आणि ती गाठ दिल्यानंतर तुम्हाला काय करायचे, एका साईडला तीन पदरं ठेवायचे, एका साईडला दोन पदरं आणि एक पदर जे आहे ते आपल्या पोटाला बघू शकता वडिलांनी कसं बांधून घेतलंय, तर त्या पद्धतीनं जे आहे ते बांधून घ्यायचं आणि असं पायाचा ताण द्यायचा आहे. त्यामुळं काय होईल की व्यवस्थित जे आहे ते वळण्यासाठी सोपं जाईल. तर व्हिडिओमध्ये जसं तुम्ही बघू शकता किती मेहनतीनं या ठिकाणी जे आहे ते वडील जे आहे चाबूक बनवत आहेत आणि बघू शकता की दावं जे आहे ते किती पिळदार आहे, कारण की हे दावं खूप जास्त पिळ दिल्यामुळे काय होते की की मजबूत ज्याला जी मजबूती आहे ती अधिक चांगली मिळते आणि आपलं जे चाबूक आहे ते वर्षानुवर्षे याला काहीसुद्धा होणार नाही. तुम्ही बघू शकता चाबूक आकर्षक दिसण्यासाठी विविध कलर जे आहे ते वापरलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता जवळून याचा जो व्ह्यू आहे तो कसा आहे, एका साईडला तीन पदर आणि एका साईडला दोन पदर आणि एक पदर जे आहे ते मधला पदर आहे आणि तो कशा पद्धतीनं या ठिकाणी बांधलेला आहे. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, या व्हिडिओतून तुम्हाला खूप काही शिकण्यासारखं भेटा भेटणार आहे. व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन जी आहे ती ऑलवर सेट करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरे आम्ही वेळोवेळी देत आहोत. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे जे आहे ते तुम्हाला काय करायचं आहे की दावं जे आहे ते व्यवस्थित वळून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर जे आहे ते हे जे पोटाला बांधलेला एक पदर आहे तर तो सोडून घ्यायचा आहे आणि तो सोडल्यानंतर काय करायचं आहे की व्यवस्थित जे आहे ते दोन पदरं व्यवस्थित करून घ्यायचे आहे. त्यानंतर तिथे एक भोरगाठ द्यायची आणि त्यानंतर जे आहे ते पुढे आपल्याला घोणा बनवायचा आहे, म्हणजे तिथं किती सहा सहा आडे येतील, तर ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहेत, कारण की पूर्ण प्रोसेसचा हा व्हिडिओ आहे. आधी पण एक व्हिडिओ टाकला होता, त्याला तुमचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला, त्यामुळे तुमच्या अगदी मनाच्या हृदयाच्या तळापासून धन्यवाद. खरोखरच तुमचा सपोर्ट खूप आहे.
आणि तुम्ही बघू शकता. आणि कारण खास हे जे आहे ते तुमच्या प्रेमासाठी एवढं मेहनतीनं आठासानं जे आहे ते बनवणं चालू आहे. तर अशा पद्धतीनं जे आहे ते तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचे की हे दोन पदरं समान करून घ्यायचे, म्हणजे कमी जास्त होता कामा नये. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचं जे आहे ते आपलं जे विणण्याची प्रक्रिया आहे ती झालेली आहे. आता जे वरचे जे दोन पदर आहेत तर ते चालू आहे, म्हणजे त्यावर जे तुटाटी लावतो आपण किंवा पाईप वगैरे लावण्यासाठी जे आहे तर त्या ठिकाणचं जे आहे ते आता इथं भोरगाठ द्यायची आणि तिथं जे आहे ते खाली सहा सहा पदराचे आडे येतील. तर महत्त्वाचं म्हणजे ते आडे आहेत, तर ती कसे टाकायचे काय नाही ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसणार आहे, कारण की महत्त्वाचा जो पार्ट आहे तो आता इथून पुढेच आहे. तर तुम्ही बघा ध्यान देऊन. तर अशा पद्धतीने जे आहे ते तुम्हाला दोन्ही समान करून घ्यायचे आहेत, कारण की जर थोडे कमी जास्त जर राहिले पदर तर ते व्यवस्थित दिसणार नाही. तर त्याला व्यवस्थित पदरातील चाळ काढून जे आहे ते तुम्हाला व्यवस्थित त्याला गाठ बांधायची आहे. अशा पद्धतीनं जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अशा पद्धतीने जे आहे ते भोरगाठ तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर जे आहे ते आपले या ह्याची जी सहा सहा पदर आहेत तर हे तुम्हाला कसे आडी टाकायचे आहेत हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. तर झालेली आहे आपली गाठ बांधणं. तर हे गाठ बांधल्यानंतर आवळून घ्यायचे ह्याला व्यवस्थित आणि हे आवळल्यानंतर तुम्हाला दाखवतो पुढे. आता बघा, आता जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी कशा पद्धतीनं आडी टाकायचे आहेत हे तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी आपली जी भोरगाठ आहे ती झालेली आहे फायनली. तर ह्या ठिकाणी बघा, आता हे आडे पदर जे आहे ते आपण वेगवेगळे करून घेतले, जे सहा सहा पदराचे जे आपण घेतले होते तर त्याला वेगवेगळं कट करून घेतले आणि त्यानंतर जे आहे ते अशा पद्धतीनं एका एका पदराचे असे आडे तुम्हाला घालायचे आहेत. तर बघू शकता तीन आडे या ठिकाणी कंप्लीट झालेत. त्यानंतर ह्या पदरातला चाळ काढून जे आहे ते तुम्हाला जे काय करायचे ह्याला ताण द्यायचं, म्हणजे वडायचे दावे पूर्ण वडून घेतल्यानंतर हे जे आहे ते आपल्याला दिसण्यासाठी खूप आकर्षक दिसणार आहे. तर हे आडे बघू शकता अशा पद्धतीने जे आहे ते एक एक आडा व्यवस्थित, कारण की एकही आडा चुकला तर जे आहे ते पूर्ण चाबकाचं रंगरूप बदलून जाते. तर तुम्हाला पण बघून घ्यायचे अशा पद्धतीने जे आहे ते एक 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 आडे जे आहे ते व्यवस्थित वडून व्यवस्थित घेतलेले आहेत. त्यानंतर जे आहे ते पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो. आता हे आडे झाल्यानंतर ह्याच्यात काही नाही, याच्यामध्ये फक्त आता व्यवस्थित जे आहे ते वडून घ्यायचे आहेत.
बघू शकता अशा पद्धतीने जे आहे ते प्रत्येक आडा जे आहे ते व्यवस्थित त्याच्यामध्ये गुंफून घ्यायचा आहे. कशा पद्धतीनं आपण जे सुरुवातीला आडे टाकले होते तर त्या तिथूनच या ठिकाणी जे आहे ते हे आडा जे आहे ते घ्यायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ अजून संपलेला नाही, कारण की आपला चाबूक अजून तयार झालेला नाही. तर अशा पद्धतीने जे आहे ते आपल्याला पूर्णचे पूर्ण सुरुवातीला आपण जे आडे टाकले आहेत, ज्या ठिकाणाहून टाकले आहे त्या ठिकाणाहून जे आहे ते पूर्ण या ठिकाणी हे सहाला सहा पदर जे आहे ते काढून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जे आहे ते तुम्हाला आडे टाकून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला मोजून पण दाखवतो किती आडे आहेत. तर अशा पद्धतीचे जे आहे ते फायनली तुम्हाला आडे दिसायला भेटतील. आता काय करायचे, हे सहा जे आडे आहेत हे सहा आडे आपल्याला काय करून घ्यायचे आहेत, असे वडून घ्यायचे आहेत. एक एक दाव्या एक एक आडा जे आहे ते वडून घ्यायचा आहे, म्हणजे काय होईल की व्यवस्थित बसेल ते. तर अशा पद्धतीने जे आहे ते आपल्या चाबकाचा जे वरला जे घोणा आहे तर तो झालेला आहे. तर मित्रांनो, फायनली आपला चाबुक हा तयार झालेला आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने किती सुंदर अशा रीतीने जे आहे ते चाबुक आपला तयार झालेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता विविध प्रकारचे रंग या ठिकाणी दिलेले आहेत आणि अशा पद्धतीने जे आहे ते आपला आकर्षक चाबुक हा तयार झालेला आहे. तर खाली पागुरा लावायचा आहे, तर ते तुम्हाला नंतर जे आहे ते कसं लावायचं काय नाही ते तुम्हाला नंतर एका व्हिडिओमध्ये दाखवण्यात येईल. तर तुम्ही बघू शकता फायनली आपला जे आहे ते चाबुक तयार झालेला आहे. चाबुक कसा वाजतं आणि कसा चालवायचा तर एक झलक तुम्ही पाहून घ्या त्याची.